आपल्या देशामध्ये प्रत्येकाला 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदानाचा अधिकार दिला आहे. मतदानाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी त्यांच्या अभंगामधून आणि ग्रामगीतेमधून मतदानाचे महत्त्व सांगितले आहे. ते आज आपण अभ्यासणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. सुमारे 70 वर्षांपूर्वी 1955मध्ये ग्रामगीता या अजरामर ग्रंथातून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी मतदानाचे महत्त्व, मताचे महत्त्व, निवडणुकीचे राष्ट्रीय जीवनातील स्थान याविषयी सुंदर भाष्य केले आहे. भारतासारख्या लोकशाही प्रधान देशात मतदान हा लोकशाही बळकटीकरणाचा खरा मार्ग असल्याचे तुकडोजी महाराज म्हणतात. आजच्या काळातही त्यांचे विचार हे मतदारांना अनमोल असा संदेश देतात. मतदान नव्हे करमणूक, निवडणूक नव्हे बाजार चुणूक, निवडणूक ही संधी अचूक भवितव्याची, या शब्दात त्यांनी मतदानाचे महत्त्व विशद केले आहे. त्यांच्या मते मतदान ही करमणूक नाही. समाजात आज निवडणुकीला बाजारू स्वरूप आले आहे. हे स्वरूप तुकडोजी महाराजांना मान्य नाही. समता, बंधुता, समाजाचा विकास आणि समृद्धी साधावयाची असेल तर आज मतदान हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुकडोजी महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, भवितव्य गाव अथवा राष्ट्राचे आपल्या मतावरील साचे, एक एक मत लाख मोलाचे, ओळखावे याचे महिमान, ओळखावे याचे महिमान. अनेकांना असे वाटते की आपल्या मताची किंमत काय आहे, माझ्या एका मताला काय महत्त्व आहे. परंतु महाराज म्हणतात, आपल्या एका मतामुळे गावाचे किंवा राष्ट्राचे भवितव्य निर्माण होणार आहे. असे एक एक मत मिळून मतगंगा तयार होणार आहे आणि राष्ट्राचे भवितव्य सर्व मतांचा परिपाक असणार आहे. प्रत्येक मत लाखमोलाचे आहे, त्याचा स्वतंत्र विचार करू नये. एकत्रित विचार करता ही एका मताला किती किंमत आहे हे समजून येईल. केवळ मतदानाचे महत्त्व सांगून ते थांबत नाहीत, तर ज्याला मत द्यावयाचे आहे त्याच्या गुणांचे वर्णन तुकडोजी महाराज करतात. जे इनामदार आहेत, जे प्रामाणिक आहेत, जे सेवकजन आहेत, त्यांना सर्वांनी एकमताने निवडून द्यावे असा आग्रह आपल्या अभंगातून तुकडोजी महाराज करतात. ज्याला समाजाची चिंता आहे, जो समाजामध्ये काम करण्यास पात्र आहे आणि जो गावाची व समाजाची काळजी घेतो, जो सर्व काळ गावासाठी जगतो, त्यालाच निवडून द्यावे असे सांगून त्यांनी आपल्या लोकशाही व्यवस्थेत मतदानाचे महत्त्व विशद केले आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे मतदानाचे महत्त्व या विषयावरील विचार तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये लिहा.
व्हिडिओला लाईक व शेअर करा. अशाच दर्जेदार व्हिडिओंसाठी आपले विचार वेल हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.